स्क्रीनवरती बघू शकताय, ह्या स्क्रीनवरती आता मी तुम्हाला दाखवतोय की स्वामी समर्थांची आकृती आली होती या पिंडीवरती.
हे ना सेतू कसा आपला बांधला राम सेतू, तसा हा बांधलेला आहे.
हां हां हां
काय अडचणी असतील, लग्न होत असेल, नोकरी धंदा असेल, काय शिक्षणाच्या गोष्टी अडचणी असतील, हा कुंडली फक्त कुंडली घेऊन यायची आणि इथे मा गुरुजी असतात ते बघतात.
म्हणजे आपल्याला कुंडली घेऊन यायचे फक्त.
तर जयंती असते ना, त्याच्यात दररोज सेवा म्हणजे हवन हवन सेवा होते.
हां हां हां
म्हणजे गणेश याग होतो, विष्णू याग होतो, स्वामी याग होतो, चंडी याग होतो आणि रुद्र याग असेच आणि मनोहर याग असा इथे याग होतो.
अच्छा,
जर पाण्याच्या जे जवळ असते त्याची व्हायब्रेशन्स जास्त पॉवर, हां पॉवर पॉझिटिव्ह जास्त असते.
जास्त असं पॉझिटिव्हिटी असते. अच्छा, आपल्याला बेलाचं झाड दाखवतात दादा, आपण बघून घेऊया.
या याचं महत्त्व असं असतं.
हे बेलाचं झाड आहे ना, ते बोलतात ते बरोबर आहे, म्हणजे बेलाला पाने तीन बोलतात ना.
हा हे बेलाचं झाड आहे.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बाळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्वामी गामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मी संदीप पवार आपलं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहोत श्री स्वामी समर्थ यांच्या मठात, जे की आहे ठाण्यातील कोपरी विभागातील मीठबंदर या ठिकाणी. तर चला आपल्या या आजच्या दिवसाची सुरुवात स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने करूया आणि आजचा व्हिडिओ आपला चालू करूया. जय श्री स्वामी समर्थ. नेहमीप्रमाणे उशिरा आलाय आपला भाऊ. मला बोलला तू अगोदर पावणे तीन वाजता, वाजले किती?
सव्वा तीन.
बघितलं का, सव्वा तीनला आलाय, पावणे तीनला बोलून. चला आता जाऊया फटाफट, घाई आहे ना, मग लवकर का नाही आला तेरी तो. चला आता स्टँड देतो गोप्रोचा मनीषच्या हातामध्ये आणि इकडनं आता आपण चहा घेतला मी, आता काय थांब टाइमपास करू ना, तिथं लेट होईल आपल्याला. सो चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मनीष आला, मनीष हाय कर. चला बाय. हे ठिकाण शहरामध्ये, ठाण्याच्या सिटीमध्ये, शहरामध्ये असलं तरी देखील जेव्हा आपण या ठिकाणावर पोहोचतो त्यावेळेला आपल्याला अगदी असं वाटत नाही की आपण शहरातच आहोत, अगदी कुठल्या अलौकिक ठिकाणी आलेलो आहोत किंवा एका निसर्गरम्य ठिकाणी आलेलो आहोत याची अनुभूती आपल्याला झाल्याशिवाय राहत नाही. तर इकडे या आणि इकडनं जाताना खरंच एक वेगळी ऊर्जा आपण घेऊन जातो आणि तीच ऊर्जा आपल्याला आपल्या पुढच्या जीवनकार्यामध्ये उपयुक्त ठरते. मित्रांनो, फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनला आलो. इथे स्वामी समर्थ व आध्यात्मिक विकास केंद्र आहे, मिठबंदर रोड, लोकेशन ठाणे कोपरी. तर हेल्मेट आपण इथं लॉक करूया आणि बघूया इथला परिसर कसा आहे आणि जर आपल्याला कोणाशी बोलायला भेटला तर चांगली गोष्ट आहे. बाईक इथे आम्ही लावले साईडला, पार्किंगसाठी बरी बरीच व्यवस्था आहे इथे, काय असं गाडी उचलण्याचा वगैरे काही प्रश्न येत नाही. आणि ठाण्यामध्ये असून पण ना असं वाटत नाही की हे ठाण्यामध्ये आहे. खूप मनाला समाधान आणि शांती भेटणारी जागा आहे. सो जर तुम्ही ठाण्यामध्ये राहत असाल तर तुम्ही एकदा नक्की भेट दिली पाहिजे या लोकेशनला, असं मला तरी वाटतं. सो चला, फायनली आपली बाईक पार्क झाले. या Pawarvlogsमध्ये आज तुम्हाला मी माझ्या नजरेने बघितलेला स्वामी समर्थांचा मठ दाखवायचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. तर जो प्रतिसाद तुम्ही वज्रेश्वरीच्या व्लॉगला दिला, आता पंचवीस हजारचा टप्पा पार झालेला आहे आणि अठराशेपेक्षा जास्त आपला मित्रपरिवाराचा एक समूह ग जमलेला आहे. तर यापुढे तुमचं प्रेम असंच राहील याची मी आशा बा बाळगतो आणि आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. चला या, जय श्री स्वामी समर्थ. कशी आहे टोपली? पन्नास ना? आल्यावर देऊ पैसे की आता वापस? चालेल ना? चप्पल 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 कुठे काढू? इथेच काढू का? सेफ राहील ना? ये इथं कोपऱ्यात काढूया. सो टोपली घेतली आम्ही आणि या दादाला आम्ही आता रिक्वेस्ट केली. दादा तुझं नाव काय? अक्षय दादाला रिक्वेस्ट केले की आम्ही आमचे शूज वगैरे इथे काढू का, जेणेकरून तो इथेच बसतो आणि चोरीला पण जाणार नाही. सो मनीष शूज काढ इकडे आणि पुढे आपण जाऊया आता आतमध्ये. मला माहिती नाही शूट करून देतात की नाही, बट सी आपण बघूया. जर झालं शूट करायला तर मग आपण करूया. Bye bye. So असं एकंदरीत प्रवेशद्वार आहे आणि मंदिरामध्ये प्रवेश करताना कृपया हात पाय धुवून यावे असं स्पष्ट सूचना लिहिले. सो ठाणे स्टेशन ईस्टपासून अवघ्या पाच मिनिटाच्या अंतरावरती स्वामी समर्थांचा मठ आहे. तुम्हाला जर हे लोकेशन भेटत नसेल तर तुम्ही गुगल मॅपला टाका, गुगल मॅप अचूक तुम्हाला या लोकेशनवरती येऊन सोडेल. इकडे थोडे नोटिफिकेशन लिहिलेले आहेत, स्क्रीनशॉट किंवा पॉज करून तुम्ही वाचू शकता एक एक. चला आतमध्ये जाऊया. स्वामी समर्थांच्या मठामध्ये प्रवेश करताना आपल्याला प्रवेशद्वाराच्या दुतर्फा हत्तींची मूर्ती दिसते. तर चला आतमध्ये जाऊया आणि स्वामी समर्थांचं दर्शन घेऊया.
पॉझिटिव्ह ऊर्जेची निगेटिव्ह ऊर्जेवर झालेली मात म्हणजे स्वामी समर्थांचा मठ. म्हणून मी तुम्हाला नक्की सांगतोय, तुम्ही या स्वामी समर्थांची भेट घ्या, त्यांच्यासमोर नतमस्तक व्हा आणि तुमच्या मनातल्या इच्छा त्यांना बोलून दाखवा. मलाही वाटतं की स्वामी समर्थ तुमचा नक्की ऐकतील आणि तुमच्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. तर अशा अलौकिक ठिकाणी या आणि तुमची भेट नक्की द्या.
दैव दैत्यांमध्ये पूर्वी शताब्दरण झाले. महिषासुर दैत्यांचा देवांचा तो महाबलिष्ठ दैत्याने दैवसैन्यास जिंकले. महिषासुर स्वर्गाचा इंद्रभोगी बैसला. पराजित देव केल्या ब्रह्माचा शिव विष्णू तेज ते विराजित सुरेश्वर. महिषासुर सैन्याचा सांगती जय देवता ते पराजय देवाचा संमिश्र सूर्यचंद्र दैत्यांचे कुल सामनी झाले शरणागत. नारायण सांगा देवता भेटल्या पारी ऐकता शिव विष्णूचे क्रोधारक्त क्षणी जाणे गुरुजी दाटल्या बहु चक्रपाणी महाकोपी तेज भयंकर. ब्रह्मा आणि शिवाचे तेज त्यात सामावले. इंद्रादी अन्य देवांचे तेज पाहून एकत्र झाले सारे पर्वताखालून रडून महातेज व्यापल्या सर्व दिशा. देवता पाहते तेजाशी तुलना दिसे तेजातून दिव्य नाही प्रकाश पडला. व्यापले ते त्रिलोकांशी शिव तेजस्वी उगवल्या पराजय तेज तेजो दोष वाढले. महातेजस्वी विष्णूचे भुजा उत्पन्न त्या चंद्र तेजे सन दोन्ही इंद्र तेजातून घटी वरुणापासून जगाने शंख तेज पृथ्वीचे मरुते ब्रह्म तेजाने सूर्य तेजाचा करावया वसुदेचे कुबेराचे नासिका प्रजापती तेज वाढले जात देवीचे अग्नी तेजाचे त्रिनेत्र संध्याची प्रकृती दानवयाचे झाले मिळाले देवते. यातून देवी कल्याणी प्रत्यक्ष रूप पावले. होता दर्शन देवीचे महिषासुर तेज प्रसन्न देवता झाले अपार तेज पावले. एक शूल दिला प्रेमे पिनाक दर्शन एक शर हरिदे आदरे अंबिके प्रति वरुण शंख देत आहे शक्तीचे दान अग्नी दिला तेज वायाने घाते दोन शरण ऐरावताचा खंड वज्र वज्रातून दिले सहस्र देवीचे भाग्यशाली वृंदे यमाने दिला दंड वरुणे पाच प्रजापती अक्षमाला ब्रह्मा होते कमंडल रोमरोमी महातेज सूर्य दीपमान विकराल काळाने तलवार दिली वीरसिंह वार वस्त्रे दे कुडल चुडामणी दे कडे अर्धचंद्र दे केयूर पावशी नुपुरे दोन्ही पायाची गळ्याची सरिता मोत्या रत्नाच्या घातल्या मुल्या निर्मळ पक्षा दे विश्वकर्मा सहस्र कवच देवीचे दान दे कमलमाला पक्षाची कवच अंगुल्याची दे सागर देवीची दे पद पुष्पकरामध्ये हिमाचल दे स्वारी देवी अवैसा नाना रत्नमणी झाले पाटणी छाती कवलोळे बाणवर्षा करी देवी झाकले सर्व पर्वत देशा वायुवरील पर्वत पडती भूमी तसो क्रोधे महादैत्याशी पाहता चंडी कोपली व दात उठली देवा क्रोधाला ना बांधले ते पाषाणे रणी बद्ध तया पुढे रेड्याचे रूप सोडणे दुसरा देह तो धारी सिंह धावे तो वाराला चिरा क्षणार्धी नरतो झाला खडगादी असा दिसे ढाल तलवार देवी तो घेऊन धावले सोडी तो मानवरूपी झाला गजवया सिंहाच्या उडी देवीच्या सोंड त्याचा मावली खडगाने अंबिका तोडी झाला गज व्याकुळ दैत्य रेडा पुन्हा झाला त्रिलोकात त्रास चराचर त्रस झाले घाबरते फिरते धनसुरभे क्रोधोन्मद पावली असणे असे तेव्हा जगन्माता मा बलोन्मत्त तेज गर्जे शिंग मारोनी पर्वता पर्वत फेके आकाशी पडावे अंबिकेवरी देवीने बाण सोडणी केले चूर्णमान रक्तशक्ती सुधा सेवी वाचा शौर्य प्रकंपित देवी वाचा तुझा विक्रम पाऊले ओवरी बिपिते तुझा पडता तू प्राणी गर्जतील सुरेश्वर. ऐसे बोलून देवी पाया कंठाशी लक्ष्मी त्याच्या शूलाघात करत असे रेड्याचे मुख फोडून बाहेर येत असे नर करी तो धावला देवा तलवार धरी करी मस्तक तोडी.
विद्या बला तुझ नंद तुझा तू शब्द योज आणि सुसाम छंद ऐश्वर्य चंद्र सुधी धनधान्य मुद्रा तू भूमी आणि कृषी शास्त्र कृषी ख्याती भेडा आणि मार्गाची तुझ भाग्य शास्त्रज्ञ होती तुझ ते दृढ शक्ती मेला नव्हा तुझ पाहते प्रपंच पाहतो कैटभारी सहित चिन्ह गौरी तुझा शिवते तुझ विश्वास शशी पूर्णबिंब.
जय श्री स्वामी समर्थ मित्रांनो. तांडेल दादा आणि मोरे दादा आपल्याला इथे भेटले, त्यांची भेट झाली आणि माहिती नव्हतं कसं काय योगायोग घडला, त्यांच्याशी ओळख झाली आणि खूप जवळची ओळख निघाली. आणि त्यांच्याशी गप्पा गोष्टी करत असताना त्यांनी काही गोष्टी सांगितल्या मला की श्रावणामध्ये ह्या मंदिरामध्ये कसं काय होतं आणि आता आतमध्ये नक्की काय चालू आहे ह्याच्याबद्दल मला माहिती नसल्या कारणाने मी त्यांना थोडंफार विचारलं तर त्यांनी मला त्याबद्दल माहिती दिली. तर मग मी तेच सांगितलं की आपल्या Pawarvlogs परिवारांसोबत पण ही माहिती आपण शेअर करायला पाहिजे. तर मोरे दादा आणि तांडेल दादा आपल्याला ती माहिती आता सांगणार आहे. तर तुमच्याकडनं जाणून घ्यायला नक्कीच आवडेल की श्रावणामध्ये मुख्यतः आपल्या इथे कसे कसे उप उपक्रम असतात आणि कशा प्रकारे आता आतमध्ये नक्की काय वाचन चालू आहे त्याबद्दल थोडीशी माहिती भेटली तर खूप बरं वाटेल.
आतमध्ये आहे ना, श्रावण आपला श्रावण महिना चालू झाला की आपल्या इकडे सप्तशतीचे पाठ चालू होतात.
जोरात बोला. हां, जोरात बोला.
आपल्या
नाही, रुद्राभिषेक चालू होतो. रुद्राच्या आज आज भा आज स्वतंत्र दिन असल्यामुळे, भारत माताचा उत्सव असल्यामुळे स्वतःचे ठेवलेलं आहे.
रुद्राभिषेक पण असतो आणि सप्तशती.
अच्छा,
हां, रोज आहे तर रुद्राचे रुद्राचा अभिषेक असतो चार वाजता.
बाकी रोज असतात ते आपल्याकडे रुद्राभिषेक असतो. रुद्राभिषेक असतात चार वाजता रुद्राभिषेक.
पहाटे चार वाजता,
आता या
नाही नाही आता
आता
चार
दुपारी चार दुपारी चार
संध्याकाळी.
संध्याकाळी चार वाजता रोज.
वाजता. आणि तिथे रोज आपण वेगवेगळ्या जे सेवेकरी आहेत आपल्याकडे जे येतात त्यांना त्यांना आपण त्या
सेवेकरी आहेत, त्यांनी नावं दिलेली आहेत आणि जोडपं आहेत, सिंगल बसतात असं
हां,
हां त्यांना आपण अभिषेकाला बसवतो बसवतो.
बसवतो. हां,
आणि आता आपल्याकडे अठरा तारखेला आपल्याला सामूहिक अभिषेक आहे.
अठरा तारखेला सामायिक ठेवलेलं आहे.
अभिषेक.
म्हणजे अभिषेक सा म्हणजे ज्यांना आपल्याला ह्या तीस दिवसात बसवता येत नाही त्यांनी यायचं, आपल्याकडनं ते सामान असतं एक शंकराची पिंडी घेऊन आपण सामूहिक जेवढे लोक येतील तेवढ्या सर्वांना आपण बसवतो. म्हणजे जेवढे त्यांच्याकडनं एक सामूहिक रुद्राभिषेक करून घेतो.
अच्छा
म्हणजे ती एक सेवा प्रत्येकाकडनं आपल्या मठातर्फे होते.
सेवा
अच्छा.
असं हे असतं.
आणि आता प्रमुख आता जर आपण बोललो की श्रावणा श्रावण महिन्याबद्दल, तर मग श्रावण महिन्यामध्ये असे काय उपक्रम आपण राबवतो इकडे की आता श्रावण महिना बराच उरलेला आहे, तर मग जे पण व्हिडिओ बघून येतील त्यांच्यासाठी म्हणजे ते नवीन पर्वणीच असेल की त्यांना ह्या व्हिडिओमार्फत कळणार आहे की श्रावण महिन्यामध्ये जर आपण या मठामध्ये कोपरीच्या ह्या मठामध्ये आल्याच्यानंतर आपल्याला नक्की काय कार्यक्रम आपल्याला बघायला भेटणार, तर ते जरा प्लीज तुम्ही सांगितलं तर बरं होईल.
आता तर अठरा तारीख, आता पंधरा, आज पंधरा ऑगस्ट आहे. अठरा तारखेला मी सर्वांना आवाहन करेल की आपल्याकडे सामूहिक
हां
एक एक वाजता सुरू होईल, एक वाजता
रुद्र अभिषेक आहे एक वाजता.
हां
सुरू होईल.
त्या अभिषेकाला प्रत्येकाने यावं आणि त्या अभिषेकाचा लाभ घ्यावा.
लाभ घ्या. हां,
तेव्हा त्याच्या काही सामुग्री वगैरे पाहिजे आहे ते इथे आपल्याला तुम्हाला तुम्ही इकडे संपर्क साधला तर तुम्हाला ती कळेल.
हां
होय, लावलेली आहे.
त्याची आम्ही लिस्ट यादी इथे समोर लावलेली आहे.
हां
तुम्ही तुमच्या चॅनलमार्फत त्याच्यावर दाखवा ती आणि ती लोकांपर्यंत पोहोचेल.
हां. अच्छा दादा, तुम्हाला काय सांगायचं आहे? म्हणजे आता मला कळालं की या मठाचे जे प्रमुख आहेत त्यांचे तुम्ही बंधू आहात, तर तुमची भेट होणं पण आमच्या Pawarvlogsसाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण मी ठाण्यात राहून पण मी मला इथे येता येत नव्हतं, माझे मामा जरी येत असले इथे, बट आज योगायोगाने आलो आणि असे खूप म्हणजे महत्त्वाची व्यक्ती आपल्याला भेटले, Pawarvlogsला भेटले, तर मग त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया.
हां, ही जी सेवा आहे ना, रुद्राची सेवा आहे ना, तेव्हा एवढ्या आता जे महिला बसल्या आहेत ना, तेव्हा महिला एक दोन महिला असतील.
हां हां हां
म्हणजे काका म्हणजे मागे फोटो लागला आहे ना, त्यांनी ही सुरुवात केली तेव्हा एकटेच होते.
हां
एकटे एक एक ते बोलले मी एकटा असलं तरी मी एकट्याने सुरू करीन. सुरुवात केली, आज एवढं भव्य त्यांचा प्रसार झालेला आहे. आज किती बायका महिला बसलेल्या आहेत बघा तुम्ही.
बरंच बरंच.
एक एकटे बोललो, एक मला दोन जण चार सेवक असेल तरी मी सुरुवात करणार, अशी सुरुवात केली त्यांनी. आणि आता वाढत गेली, आता आज एवढ्या वर्षात एवढे वाढत गेले.
अरे वा. अच्छा अच्छा. साधारणतः काय इतिहास आहे या मंदिराचा? किती वर्षापूर्वीचं मंदिर आहे किंवा कसं?
हे एक म्हणजे त्र्याऐंशीपासून इथे हा चिखल होता. हे हा चिखल म्हणजे मार्शी एरिया होता, दलदल दलदल एरिया होता.
अच्छा. हां. अच्छा.
हा रस्ता पण नव्हता, नाल्यापासून मागून असा रस्ता होता.
ओके. हां
आणि इथे पहिला काकांनी पहिले हे आमचे गुरु आहेत, ते समोर फोटो लागला तिथे
हां.
मोरे दादा,
मोरे दादा.
अच्छा, तिथे तिथे जो फोटो लागला त्यांचा तिथे मोरे दादा.
हां हां फोटो लागले, हां मोरे दादा. तर काय माहिती आहे का, पहिला हे मोरे दादा आहेत ना, ईस्टला वेस्टला आमचं कोळी समाजाचं मंदिर आहे, हे दत्त मंदिर आहे, आनंद महाराज महाराजांचं यांचं यांनी स्थापित केलेलं मंदिर आहे.
ओके. अच्छा, या आनंद भारती महाराज. हां, कुठे ते चेन्नी कोळवाड्याला आहे ते का?
हा महाराज तर ते आपल्या स्टेशनला आहे, स्टेशनला.
ठाणे स्टेशनला.
हां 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 तिथे, हां तिथे, हां दत्त मंदिर आहे, ते यांनी स्थापित केलेलं आहे.
हां, ते फुल बाजारच्या बाजूला आहे ते दत्त मंदिर. हां. अच्छा
तिथे मोरेदादा यायचे, हे शिष्य आहेत स्वामींचे, म्हणजे हे त्या शिष्यांमध्ये हे शिष्य आहेत स्वामींचे.
अच्छा.
हां, त्यांच्या थ्रू ते तिथे यायचे, तिथे ते पार्टमेंट व्हायचे, तिथे यायचे.
हां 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 हां.
तिथे मग आमची काकांची आणि त्यांची भेट झाली, काकांची हां भेट झाली, मोरेदादा यांची भेट झाली भेट झाली भेट झाली तिथे पारायण व्हायचे.
अच्छा, यांची आणि मोरे दादा, मोरे दादा आणि यांची भेट झाली. हां. अच्छा
तर त्यांनी बघितले आम हे पाच भाऊ म्हणजे काका आणि मिळून चार भाऊ आहेत, अजून मेहनती आहेत, म्हणजे आमचा मंडपाचा धंदा होता.
अच्छा. हां.
त्यांना बघितलं तर त्यांनी पहिला मी तिथे मग मग तिथे काय करायचं, तिथे सप्ताह सप्ताह व्हायचा, दत्त दत्त सप्ताह व्हायचा.
तिकडे.
हां बोल म्हणजे खाण्यापिण्यात तर कमीच नाही, म्हणजे ड तेलाचे डबे बोलून तुपाचे डबे व्यापारी द्यायचे आणि उत्सव मोठा व्हायचा दत्त जयंतीचा. आणि तसं तसं मग करून करून तिथे पाठ सेवा देत गेली, मग आम्हाला सेवा देत गेले, म्हणजे आम्ही फॅमिलीला.
अच्छा
आम्ही खरं कोळी, हां कोळी, आम्ही नॉनव्हेज रोज नॉनव्हेज खाणार आहे.
अच्छा.
मग आम्हाला सेवा दिली. आम्ही तीन तीन वर्ष बाबा बाबा सांगायचे का आम्ही नॉनव्हेज नाही, म्हणजे नॉनव्हेज आम्ही कोळी असतो, पण रो रोज फक्त सोमवार पाळायचो.
हां.
मग आम्ही सेवा करत गेलो, मग असं करत करत मग त्या जेव्हा करत करत मग काही वर्षांनी ही जागा फायनल केली मोरेदादांनी.
अच्छा.
हा रस्ता पण नव्हता, हा आमच्या म्हणजे आम्ही आमच्या बिझनेस मंडपच्या याच्यावर त्यांनी हा सा म्हणजे हा हां आणि हा हे ना सेतू कसा आपला बनला, राम सेतू तसा हा बनलेला आहे.
हां. स्वखर्चाने केला. हां हां
म्हणजे चिखल एक अशी वीस किलोची बॅट घालायची आतमध्ये आणि ते वीस किलो चिखल डोक्यावर घ्यायचा, अशी पेणवरची माणसं येऊन ते अशी पहिला चिखल काढायची असे आणि ते डोक्यावर ठेवायची वीस किलोची बॅट, असा काढून हा चि चिखल काढून हा रस्ता बनवलेला आहे.
हां. अच्छा. ओके.
हां असा हा चि असा सेतू झालेला आहे एक म्हणजे.
अच्छा.
हां, म्हणजे सोपं नव्हतं तेव्हा त्या काळी. आणि लाईट पण नव्हती इथे. तर आता ते लाईट पण नव्हती, मागून असं हे नाल्यापासून माल टाकून टाकून इकडे भरणी केली, मग हे झालं.
हां. हां.
आणि नंतर मग काही वर्षांनी माझ्या बाबांनी काय कन्स्ट्रक्शन केले, तेव्हा मार्बल आणला, तो मार्बल इथे लावला लावला गेला.
अच्छा.
आणि मग कटिंगसाठी लाईट जे नाल्याच्या इकडे नाला आहे ना समोर, तिथून त्या सोसायटीतून लाय ती तेवढी वायर एवढी घेऊन ते कटिंग करून इथे कटिंग करायचे.
हां हां. अच्छा.
लाईट मीट काही नव्हतं, पोल मिल. माझे काका नगरसेवक झाले ना, तेव्हा त्यांनी लाईट आणि पाणी इथे आणलं.
अच्छा. अच्छा.
एटी सिक्सला जे नगरसेवक झाले माझे काका, यांचे दोन नंबर भाऊ म्हणजे हरेश तांडेल, हरेश तांडेल म्हणजे माझे काका दोन नंबर.
हां, नाव. अच्छा.
तर ते आ नगरसेवक झाले शहाऐंशी साली, एकोणीसशे ऐंशी साली, तेव्हा त्यांनी इकडे लाईट आणि वीज आणि पाणी ची व्यवस्था केली.
व्यवस्था केली.
हां, व्य व्यवस्था केली, ती तिची आली. आणि बाकी मग असं वा वाढत वाढत गेलं.
तर मित्रांनो, तांडेल दादांनी आपल्याला जी माहिती दिली ती खरंच खूप म्हणजे गरज होती त्या माहितीची आपल्याला, कारण माझ्यासाठी तरी माहिती नव्हती ही. माझ्यासाठी जेवढी जाणेल तेवढं नवीनच होतं. म्हणजे बोलतात ना, जर मनामध्ये भक्ती असेल ना स्वामींची, आणि जर एका भक्ताने विचार केला की मला ह्याचा प्रसार करायचा आहे आणि चांगल्या हेतूने करायचा आहे, तर विचार करा, जिथे दळणवळणासाठी मार्ग नव्हते, लाईट पाणी नव्हतं, ज्या मौलिक गरजा आहेत त्या आज एवढ्या सोयीस्कररित्या केलं आहे.
वन झालं आहे.
त्यांनी गाळ काढला अक्षरशः स्वतःचा, म्हणजे उद्योगधंद्यातनं पैसे काढून स्वामींची सेवा व्हावी यासाठी स्वतःचे पैसे लावून त्यांनी एक छोटं मंदिर स्थापन केलं. आज तुम्ही हा विस्तार तुम्ही बघताय आणि माझं हेच म्हणणं आहे की अशा पवित्र ठिकाणी या आणि कोणीतरी आपल्यासाठी काहीतरी मोलाचा ठेवा देऊन गेलेला आहे, तर इथे येऊन स्वामींचरणी आपण नतमस्तक होऊन जर आपण इकडनं गेलो ना, तर एक नवीन ऊर्जा घेऊन जाऊ. आणि जे पण मनात भक्तिभावनेने तुम्ही ह्या स्वामींकडे मागाल ते स्वामी तुमचे भक्तिभावनेने ती इच्छा पूर्ण करतील. हा दादांचा पण विश्वास आहे, माझा पण आणि इकडच्या सगळ्या सेवेदारांचा पण विश्वास आहे. तर मग तुम्ही नक्की या आणि या मठाला भेट द्या. आणि जर तुमच्याकडे शक्य असेल तर दादांनी सांगितल्याप्रमाणे इथे मोठे मोठे जेवणाचे म्हणजे व्यवस्था ठेवलेली असते, महाप्रसाद वगैरे असतो.
हां, मा पहिला गुरुवार,
जर तुम्हाला अशी इच्छा असेल तर मग तुम्ही इथं अन्नधान्य वगैरे तुम्ही इथे येऊन देऊ शकता स्वामीचरणी.
महिन्याचा पहिला गुरुवार.
मी दान नाही बोलणार, कारण हे मनातनं आलेली एक भेट असते देवासाठी. तर तुम्ही इथे येऊन ते पुण्याचं काम कमवा आणि तुमची इच्छा असेल तर तुम्ही तिथे येऊन ह्या मंदिराला भेटवस्तू म्हणून ते खाद्यपदार्थ देऊ शकता, जेणेकरून इकडची जेवढी पण लोकं आहेत त्याचा आस्वाद घेऊ शकतील. सो तांडेल दादा, खरंच पवार ब्लॉगकडनं धन्यवाद की तुम्ही एवढा आता अभिषेक चालू होणार आहे त्याच्यात वेळात वेळ काढून तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि ही मोलाची माहिती सांगितली, त्यासाठी पवार ब्लॉग तुमचा मनपूर्वक आभार करतो. धन्यवाद.
म्हणजे तुम्हाला काय अडचणी असतील तुमच्या आयुष्यात, काय अडचणी असतील, लग्न होत असेल, नोकरी धंदा असेल, काय शिक्षणाच्या गोष्टी अडचणी असतील, हा कुंडली फक्त कुंडली घेऊन यायची आणि इथे मा गुरुजी असतात ते बघतात.
हां हां म्हणजे आपल्याला कुंडली घेऊन यायचे फक्त.
अच्छा, आणि विनामूल्य असतं ते?
असं आहे. आणि सप्त्यात हा विनामूल्य ते तुम्हाला मार्गदर्शन करतात, मला सेवा देतात.
हां.
मग तेव्हा तुम्ही इथून विकत घ्या किंवा बाहेरून विकत घ्या, म्हणजे मला काय वस्तू सांगतील सांगतील हा या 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 सेवा करा.
अच्छा. अच्छा, म्हणजे ते सांगतात आपल्याला हे फक्त पाळायला लागतं.
हां, आणि इथे बेलाचं झाड आहे.
अच्छा, आणि हे औदुंबराचं कुठलं?
होय, बेलाचं झाड आहे हे समोर समोर इथे
कोण कोणत्या ठिकाणी? आपल्याला बेलाचं झाड दाखवतात आहेत दादा, आपण बघून घेऊया.
हे बेलाचं झाड आहे. आणि इथे हे सप्त्यात हा हे बेलाचं झाड आहे.
हे बेलाचं झाड आहे ना? अच्छा, आणि ते बोलतात ते बरोबर आहे, म्हणजे बेलाला पाने तीन बोलतात ना, तीन पाने आहेत.
आणि हे हां आणि हे हे जे मंडप आहे ना, हा लग्न मंडप, इथे सप्त्यात सात दिवस पाच प्रकारच्या म्हणजे पाच प्रकारचे हवन होतात.
हां हां, इकडे.
हां, सप्त्यात दत्त दत्त जयंती असते ना, त्याच्यात दररोज सेवा म्हणजे हवन हवन सेवा होते.
हां हां हां.
म्हणजे गणेश याग होतो, विष्णू याग होतो, स्वामी याग होतो, चंडी याग होतो आणि रुद्रयाग असेच आणि मनोहर याग असा इथे याग होतो.
अच्छा.
असे पाच पाच प्रकार पाच याग होतात.
अच्छा.
इथे हॉल आहे, तिथे पहिला गोठा होता, गाई म्हशी होत्या.
अच्छा. हां.
गो गाई म्हशी नंतर मग का काढल्या गेल्या आणि नंतर तिथे मग अन्नदान स म्हणजे सेवा हे सुरू झाली. तिथ्याच गोठा होता.
अच्छा.
आणि इथे हे हवन सेवा होते.
अच्छा. अच्छा.
आणि औ औदुंबर हे से हे हे औदुंबर आहे. आणि हे मागे एक शंकराचं हे दोन हजार सोळा साली स्थापन केलं, दोन हजार सोळा साली.
हां हां. किती?
आणि हे मठ आपलं हे म्हणजे एटी एटला बांधलं गेलं.
अच्छा. अच्छा, या औदुंबर झाडाची आख्यायिका काय आहे? काय काय नक्की लोक अशा प्रदक्षिणा मारतात त्यात?
हां, याचं महत्त्व काय माहिती आहे का, जर पाण्याच्या जे जवळ असते त्याची व्हायब्रेशन्स जास्त पॉवर, हां पॉवर पॉझिटिव्ह जास्त असते.
जास्त असं पॉझिटिव्हिटी असते. अच्छा.
या याचं महत्त्व असं असतं, जे पाण्याच्या जवळ आहे ना ह्याचं पॉवर पॉवर हां
अच्छा, हां. मग आता हे प्रदक्षिणा म्हणजे असं का आख्यायिका आहे का की एवढ्या प्रदक्षिणा मारल्या पाहिजे?
हां अकरा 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 तरी कमीत कमी मारावा.
अकरा प्रद अच्छा.
म्हणजे तुम्हाला एक एकवीस मारा, एकावन्न मारते तुमच्यावर आहे, एकशे आठ, पण अकरा तरी कमीत कमी माराव्या.
अच्छा. हां.
तुम्हाला अर्धी जमीन तुम्हाला गरम वाटेल, अर्धी थंड वाटेल, असं त्याचं हे आहे.
अच्छा.
ह्या इथे तुम्हाला कळेल, ते चालता चालता कळेल का अर्ध तुम्हाला थंड म्हणजे नॉर्मल टेम्परेचर असेल, एक गरम असं वाटेल.
अच्छा. हां. अच्छा.
या ह्याचं हे महत्त्व आहे. आणि हे समोरचं स्थान आहे, हे दोन हजार सोळा साली स्थापित केलं साऊथवरून.
अच्छा. अच्छा, आता मित्रांनो आपण स्वामी समर्थांचा मठ बघितला. त्यांच्यासमोरच दोन हजार सोळा साली इथे पाण्यामध्ये खूप खाल खोलवर ना ह्या मूर्त्या होत्या.
नाही नाही नाही, पाण्यावरून नव्हत्या, पाण्यात ड्रममध्ये ठेवलेल्या.
मग
हां, हे साऊथवरून आणलेले आहेत सगळं.
ड्रममध्ये ठेवलेल्या. अच्छा अच्छा, ह्या मूर्त्या, सॉरी सॉरी माझी माहिती चुकली. ह्या साऊथवरनं आणलेल्या मूर्त्या आहेत आणि इथं येऊन त्या स्थापन केलेल्या आहेत.
हां, म्हणजे साऊथवरून सुब्रमण्यम म्हणून म्हणजे सेवेकरी म्हणजे साऊथची लोकं आहेत, त्यांनी सेवा म्हणजे हे स्थापित केलं इथे.
हां. अच्छा, आणि दुसरी गोष्ट, हां.
आणि हे स्थान आहे म्हणजे हे स्थान आहे हे नागांचं स्थान आहे. पण कधीही कोणाला काही अजून स्वामींच्यामुळे काय कोणाला इजा झाली नाही. हे स्थान आहे नागांचं स्थान आहे आणि इथे नाग स्थापित केलेलं आहे आणि म्हणून हे स्थान स्थापित केलेलं आहे.
अच्छा.
हे स्थानच म्हणजे आहे तिथे नाग देव सगळे खूप नागमिग आहेत, पण कोणाला काही अजून स्वामींच्यामुळे कोणाला काही अजून इजा केली नाही.
आणि हां. अच्छा.
जनावरं विविध प्रकारचे किडे, ज जीवजंतू आहेत तिथे, प्राणी येतात, पण केव्हा काही अजून कोणाला अजून इजा झालेली नाही स्वामींच्यामुळे.
हां. हां. अच्छा.
असं हे महत्त्व आहे
आणि अ, दादांनी सांगितल्याप्रमाणे इथे जी अ, शिवलिंग आणलेली आहे, तर त्याचा जो एक विशिष्ट प्रकारचा जो शिवलिंगचा दगड आहे त्याच्यावरती आपल्याला नाना प्रकारचे चमत्कार बघायला भेटतात. तर आता तुम्ही स्क्रीनवरती बघू शकताय, ह्या स्क्रीनवरती आता मी तुम्हाला दाखवतोय की स्वामी समर्थांची आकृती आली होती या पिंडीवरती. तर कधी ओम येतो, तर अजून कधी कुठल्या देवाचं, महादेवाचं वगैरे त्याच्यावरती एक कलाकृती आकृती येऊन जाते.
स्वामींची. स्वामींची स्वामी स्वामी जयंतीला पण आलेलं, आता जयंतीला पण आलेला.
स्वामींची जास्त. अच्छा, स्वामी जयंतीला स्वामींचा आकार आलेला हा तुम्ही आता स्क्रीनवरती बघताय. तर हेच ते मंदिर आहे. तर मित्रांनो, हा होता आम आपल्या ठाण्यातील कोपरी विभागातील स्वामी समर्थांचा मठ आणि या मठाबद्दल मी थोडीफार तुम्हाला माहिती देऊ शकलो असं मला वाटतं. आणि हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर तुम्ही नक्की बघा आणि तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. आणि मी तर सांगेन की शहरामध्ये राहून जर असं माइंड फ्रेश करण्यासाठी जर एखाद्या लोकेशनला तुम्हाला यायचं आहे तर या मठाला नक्की भेट द्या.
निसर्ग संत निसर्ग.
पूर्ण आजूबाजूला निसर्गरम्य असं वातावरण आहे, झाडं वगैरे आहेत. इथे आल्यानंतर शहरात असल्याचं अजिबात तुम्हाला भासणार नाही. तर मग तुम्ही इकडे या आणि या मठाला भेट द्या. तर मित्रांनो, मी संदीप पवार आता ह्या ब्लॉगसाठी इथेच थांबतो. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जय श्री स्वामी समर्थ.